हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikwad blog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही? मस्त मजेतच आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्याच्याला एक सिक्रेट आहे की एक वस्तू घरी येणार आहे. कालच्या भागामध्ये मी सांगितलं होतं की प्यानो येणार आहे, तर प्यानो आपल्याला घरी आलेला आहे. तो तर व्हिडिओ मी काढलेलाच आहे कंटिन्यू. तर आज एक वस्तू आलेली आहे ती दादासाठी. दादा काय सगळ्यासाठी म्हणायचं.
मी पण वापरणार त्याला. मी पण यूज करणार आहे.
काय वापर काय
सरप्राईज.
सरप्राईज? काय सरप्राईज? कसं वाटतंय?
ते तुम्ही स्वतःच बघा.
कसं वाटतंय सरप्राईज आणल्यावर?
मला तर लय आनंद झालाय, पण मला एकाची भीती वाटते, कारण की दादा मला हे वापरायला देणार नाही असं वाटतं मला. कारण की
वापरायचं काय त्यात, ते लावून ऐकायचं.
लाव म्हणजे असं मला तू देणारच नाही.
तर तुम्हाला कसं वाटतंय ते पण.
अरे पहिले पहिले दाखव तरी, मगच सांगते ना कसं वाटतंय ते.
हां, नाही, आधी तुम्ही सांगा तुम्हाला आम्ही आणलेली वस्तू कसं वाटते ते कमेंटमध्ये नक्कीच लिहून सांगा.
अरे पहिले दाखव जरी.
आणि आणलेलं आहे
DJ DJ
आवाज वाढव डीजे तुझ्या आईची.
शपथ हाय.
आपण आणलेला आहे.
हे बघा, माझ्या अर्धी साईज आहे, अर्धी साईज.
तिकडं बस, तिकडल्या साईडला बस. हे आपल्याला आणलेलं आहे डीजे.
हे बघा, असं आहे डीजे.
तर आपण जेव्हा मी फोडेल ना तेव्हा पण तुम्हाला मी दाखवेल कसं आहे, असं आहे वाटतं.
असं असं दाखवणार नाही. हे बघा, असं आहे सेम असा इथं गोल आहे.
काय रोजचं तुम्हाला बघायला भेटणार आहे ते, काय टेन्शन नका घेऊ.
आणि आमच्याकडे हा जो आहे ना डीजे, तो आता खराब झालाय, म्हणून आम्ही आता
हा आहे ना, ते सारखा लागला तो बंद पडायला.
हा, म्हणून आम्ही आता नवीन घेतली,
तर ते घेऊन किती वर्ष झालं, 2 वर्ष झालं असतं, तर बंद पडायला लागलं, त्याची गॅरंटी संपली. आता घेतलेला आहे हा, ह्याची एवढी साईज आहे वाटतं.
म्हणून आम्ही हा घेतला. एवढी अख्खी साईज आहे.
बरं, आता ते उघडल्यावर कळेल तुम्हाला, दाखवणारच आहे. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही लिहायचा. चला आपण उघडल्यावर दाखवते तुम्हाला कसं आहे ते.
ओके,
छान म्हणजे असं वरचं वरचं पांढरं पांढरं घे.
हे बघा.
आता बघा, हा का इथून चांगलं दिसतंय शूटिंग. तर अशा पद्धतीनं आपण घेतलेलं आहे डीजे.
अरे जरा
काय चाललंय रे?
बस.
आता दुसरं लाव देवीचं गाणं.
मम्मी मम्मी मला चक्कर येते. सगळं
हे अरे एवढं जोर जोरात. ममता, काय काय आणलंय? काय आणलंय? काय आणलंय?
झुंपून त्या घुंगराच्या गाडीला.
ए, नाचती. उठ उठ उठ. हो रा, हो रा.
शोभे देवीला गजरा, मुखडा चंद्रावाणी साजरा. शोभे देवीला गजरा, मुखडा चंद्रावाणी साजरा. अंबाबाईला पाहून त्या भक्तांच्या लागल्या हो नजरा. अंबाबाईला पाहून त्या भक्तांच्या लागल्या हो नजरा. शोभे देवीला हो गजरा, मुखडा चंद्रावाणी साजरा. शोभे देवीला गजरा, मुखडा चंद्रावाणी साजरा. अंबाबाईला पाहून त्या भक्तांच्या लागल्या.
रमाच्या अंगात आलंय. हे मांदुकन, हे रताळा मला वाजवाय. ए ममता, उठ ना, उठ. ए, उठ उठ, तू इथं उठ उठ, नाचाय उठ.
किती केले? किती? 6. एक कुठे गेला?
किती वाटते?
गाय.